अविनाश सुभाष इचके.
हे सगळे मित्र आहे तुमचे?
हो.
काय झालं होतं नक्की त्या दिवशी?
त्या दिवशी भाऊ टोमॅटोचे एका खांब रोहित होता आणि त्याला सवय आपली एक काहीतरी चकना चुकण्या खायची. त्याने शेंगदाणा म्हणजे खावा म्हणून वाटलं त्याला भुईमुगाचा पाला, त्याने हात घातला, त्याला डौस झाला. त्यानंतर त्याने पाच मिनिटात आम्हाला फोन केला, आम्ही लगेच गाडी घेऊन ह्या दवाखान्यात आलो.
काय करायला गेलते? हे काय करायला गेलते?
ते काय नाही, खायसाठी भुईमुग उपटायला गेलो.
खाण्यासाठी.
एक डबा
कंचा गाव कोणतं?
कवठ्यामध्ये.
हां, मग आता कधी चालू आहे?
आता चौथा दिवस आहे.
आजचं?
दादा, आपलं नाव काय?
सुरेश शिवाजी इचके.
काय झालं होतं नक्की?
आम्ही टोमॅटोचा बाग उभा करत होतो आणि म्हणून ते शेजारी बांधावर आलो म्हणून म्हणलं की बिनगाचा डगळा उपटावा,
हं, हं,
तर त्याला हात लावायचं त्याच्या खालून लगेच आम्हाला ध्वंस केला.
हं.
आणि मग तिथून तर लगेच एक क्रेटा गाडी घेतली आणि चाळीस मिनटात इथं आलो. याच्या अगोदर आमचे एक ब दोन तीन पेशंट आले होते ना इथं.
ट्रीटमेंट. तुम्हाला नागाचा दंश एक्झॅक्टली कुठे झाला होता?
करगुळीच्या शेजारी.
कोणत्या ह्या हाताला?
हो, उजव्या हाताला.
उजव्या हाताला. तुम्ही काय करत होत नक्की?
टोमॅटोचे दर घेत होतो.
हं. मग उजव्या हाताला दंश झाल्यानंतर तुम्हाला जाणवलं की सापाने चावले म्हणून?
हो, त्याने.
तुम्ही पाहिलं साप?
हो, ते मनगटावानी झाड होतं आणि त्याने फास केलं आणि म्हणलं रक्त चालू होतं ना लई.
हं, हं,
म्हणलं लई अर्जंट जावं लागेल. आम्हाला वाटलं हे झाले धामण आहे.
हं.
हं, हं,
त्याच्या नादाने आम्ही आलो इकडे डायरेक्ट.
त्यांनी फणा नाही काढला.
पण ते इथं नाही का आपलं कारफाटा, तिथपर्यंत आलो बोलत बोलत आणि तिथून नंतर मग तोंड आणि ते सगळं गप झाले.
हं, हं, हं.
पण इथं येतपर्यंत व्यवस्थित आलो.
त्यांनी फणा काढला होता का त्या सापाने?
एवढं नाही पाहिलं.
नाही ना, अच्छा. फक्त दौन झालं ना तुमच्या लक्षात आलं?
हो,
काय होतं, पाला इथपर्यंत ऐका ना आणि हा मग तेवढा पाला त्याच्यात खाली एवढं जमीनला एकदम.
हा, अरे बाप नाही एवढा.
आम्हाला पूर्ण बरं वाटलं. म्हणजे डॉक्टर असे बोलले आम्हाला, ही पहिली केस आली आम्हाला अशी.
पहिली म्हणजे?
म्हणजे आत्तापर्यंत एवढ्या हाय नव्हते आले ना.
हं, हं.
अविनाश सुभाष इचके.
हे सगळे मित्र आहे तुमचे?
हो.
काय झालं होतं नक्की त्या दिवशी?
त्या दिवशी भाऊ टोमॅटोचे एका खांब रोहित होता आणि त्याला सवय आपली एक काहीतरी चकना चुकण्या खायची. त्याने शेंगदाणा म्हणजे खावा म्हणून वाटलं त्याला भुईमुगाचा पाला, त्याने हात घातला, त्याला डौस झाला.
हं.
त्यानंतर त्याने पाच मिनिटात आम्हाला फोन केला, आम्ही लगेच गाडी घेऊन ह्या दवाखान्यात आलो.
त्यांनी स्वतः फोन केला?
नाही, जोडीदार होते ना त्याच्या संग.
जोडे. हां.
हो. मग आम्ही इथं गाडी आणल्याच्या नंतर त्याला डॉक्टरांना सांगितलं असं असं झालं म्हणून. डॉक्टर म्हणले कोणता काय होतं काय माहीत, चावलं काय नक्की. पण आता ते म्हणले धामण आहे का नक्की, नाग आहे का गोणच आहे, हे त्यांना कळालंच नाही पहिलं.
हं,
मग डॉक्टर म्हणले आपण पाच सहा तास जाऊ द्या. मग नंतर डॉक्टर म्हणले बाबा आले तर व्यवस्थित आहे काय सगळं.
ते या ठिकाणी आज आलेले, ते बोलले आम्हाला कोणतीही काळजी करू नका.
नाव रमेश शिंदे
रमेश शिंदे आलेले, त्यांनी खानगे पाटील आले, ते बोलले कोणतंही टेन्शन घेऊ नका, डॉक्टर तुम्हाला सहकार्य करतील, फक्त आम्हाला तुम्ही कळवा.
खांडगे.
आम्हाला जरा कोणतरी आलं इथलं जरा चांगलं वाटलं आम्हाला पण. आणि आमचं पेशंट म्हणजे आमचं भाऊ, लई वाईट वाटलं असं झालं. आता भाऊ बघा एकदम मस्त आहे, काय अडचण नाही. आणि हे आले देवासारखे धावून आणि राऊत सरांचा उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. आणि हे आमचे
आणि
खानगे पाटकीला पाटील आले, आम्हाला चांगला आधार भेटला. राऊत सर पण आले, चांगलं वाटलं, दिलासा भेटला.
दिला सर.
बस ह्या ठिकाणी लई भारी सोय आहे.
वतीने म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेवर त्यांची नियुक्ती झाली, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा, मॅडमला शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे की हे हॉस्पिटल डॉक्टर राऊत सर यांचं आंबेगाव, जुन्नर आंबेगाव नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये नावारूपाला नावलौकिक मिळवलेलं हे हॉस्पिटल आहे. कारण या ठिकाणी जो सर्पदंश झालेला शेतकरी येतो किंवा अन्य कोणी असतं, कामगार, ऊस तोडणी कामगार असेल, शेतकरी असेल, वीटभट्टी कामगार असेल, त्यांना जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, बरोबर ना सर, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जीवदान हे दिलंच जातं. सरांचा एवढा मोठा अनुभव आहे आणि म्हणूनच त्यांची जागतिक आरोग्य संघटनेवर त्यांची नियुक्ती करण्यात आली. या तुमच्या आमच्यासाठी खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे, सोपी गोष्ट नाही जागतिक आरोग्य संघटनेवर जाण्याचं म्हणजे सोपं काम नाही. सरांचं तेवढं काम पण आहे, भरीव अशा स्वरूपाचं सरांचं काम आहे. तर सर्पदंश काय होतं, मी शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जी उंदराची वेळ असतात ना त्या त्या ठिकाणी सर्प दडून बसतात, म्हणजे लपून बसतात आणि पावसाचं पाणी त्या बिळामध्ये गेले की साप बाहेर येतात. आणि ज्या ठिकाणी अडीअडचण असते, भुईमुगाचं पीक असेल, टोमॅटोचं असेल किंवा इतर गवत असेल, हत्ती गवत असेल, त्या ठिकाणी आपण थोडं सावधगिरी बाळगली पाहिजे, हातामध्ये काठी घेतली पाहिजे. हे तर फक्त आपले एक कर्तव्य आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मी प्रमोद केरभाऊ खांडगे पाटील व आमचे जुन्नर तालुका व महाराष्ट्र राज्यात ज्यांचं काम मोठं आहे असे रमेशजी शिंदे साहेब आज डॉक्टर डेच्या निमित्ताने आदरणीय ज्यांचं शेतकऱ्यांना मोलाचं योगदान असतं राऊत सर व राऊत मॅडम यांनी अनेक शेतकऱ्यांना इथून मागच्या काळामध्ये जीवदान दिलेले आहे. आणि कालच अशी दुर्दैवी घटना कवठे येमाई या ठिकाणी घडली आणि त्या ठिकाणी एक शेतकरी इचके नावाचे शेतकरी, काय नाव होतं, रमेश सुरेश शिंदे, सुरेश इचके या शेतकऱ्याला टोमॅटोचा बाग करत असताना त्याला शेंगा खायची इच्छा झाली आणि त्या ठिकाणी ते एक डाळा उपटण्यासाठी तो शेतकरी त्या ठिकाणी गेला व असा भयानक काळा काळ्या जबड्याचा साप त्या ठिकाणी, नाग त्या ठिकाणी होता व त्यांनी दंश केला. अतिशय रक्तस्राव त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला झाला व त्या शेतकऱ्याला काही सुचत नव्हतं. त्या ठिकाणी त्याचे मित्र होते आणि त्या ठिकाणी त्यानंतर त्या मित्रांनी कुठं न्यावं असा प्रश्न पडलेला असताना त्यांना राऊत सरांच्या हॉस्पिटलची माहिती असल्यामुळं त्यांनी तात्काळ या ठिकाणी आणलं. आउट ऑफ तो पेशंट होता. त्या या ठिकाणी राऊत सरांनी त्याला तात्काळ जीवदान देण्याचं देवदूतासारखं काम या निमित्ताने केलं. डॉक्टर दिनाच्या निमित्ताने जे शेतकऱ्यांना देवदूत या स्वरूपात डॉक्टर जीवदान देत असतात त्यांना मी अनेकच्या शुभेच्छा व छत्रपतीच्या शिवजन्मभूमीतून मी सांगू इच्छितो महाराष्ट्राला की सरांचं काम एवढं मोठं आहे, कुठल्याही शेतकऱ्याची अडवणूक पिळवणूक या ठिकाणी होत नाही. त्यांना देखील स्टाफ आहे, मोठं हॉस्पिटल आहे आणि त्या निमित्ताने ते सर्व खर्चाला ताळमेळ बसून कुठल्याही शेतकऱ्यांकडून आवाच्या सव्वा पैसे घेत नाहीत आणि त्यांना जीवदान देण्याचं काम इथून मागच्या काळात दहा वर्षाच्या काळात केलेलं आहे. इथून पुढच्या काळात देखील ते करतील. त्यांना अशीच सेवा त्यांच्या हातून घडो ही मी छत्रपती शिवरायांच्या चरणी, स्वामी समर्थांच्या चरणी करतो व सरांना डॉक्टर दिनाच्या निमित्ताने, मॅडमला डॉक्टर दिनाच्या निमित्ताने अधिकच्या शेतकरी संघटनेच्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो व डॉक्टरच्या डॉक्टरांच्या हात साहेबांच्या हातून इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांची अशी सेवा घडो हीच मी सरांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय शिवराय.